मित्रांनो, मंत्रिमंडळाचे सामूहिक जबाबदारीचे तत्व अर्थात collective responsibility of the cabinet ही संकल्पना काय आहे माहिती आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर मध्ये केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाची आणि कलम एकशे चौसष्ट मध्ये राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची रचना सांगितली आहे. आणि त्यातच नमूद आहे की मंत्रिमंडळाने म्हणजे कॅबिनेटने घेतलेला कोणताही निर्णय प्रत्येक मंत्र्याला मान्य करावाच लागतो. कॅबिनेटच्या बैठकीत मतभेद झालेले असले तरी शेवटी कॅबिनेटने घेतलेले निर्णय सर्व मंत्र्यांवर बंधनकारक असतात. कॅबिनेटच्या निर्णयाच्या बाजूने उभे राहणे व संसद किंवा विधिमंडळासह बाहेर जनतेसमोरही त्याला पाठिंबा व्यक्त करणे हे सर्व मंत्र्यांचे कर्तव्य असते. म्हणजेच कॅबिनेटचा निर्णय मान्य नसणाऱ्या मंत्र्यांसमोर केवळ दोनच पर्याय असतात. एक तर तो निर्णय मान्य करून सरकारच्या निर्णयांचे समर्थन करणे किंवा राजीनामा देत सरकारमधून बाहेर पडणे व आपली जी काही भूमिका असेल ती जनतेसमोर जाहीरपणे मांडणे. सामूहिक जबाबदारीच्या तत्वाचे भान ठेवत बहुतांश वेळा पहिला पर्याय निवडून मंत्री आपल्या विरोधाची तलवार म्यान करत मंत्रिमंडळातच राहतात. कॅबिनेटशी असहमती दर्शवत एखादा मंत्री राजीनामा देऊन बाहेर पडला अशी फार थोडी उदाहरणं आहेत. एकोणावीसशे त्रेपन्न मध्ये हिंदू कोड बिलच्या मुद्द्यावर मंत्रिमंडळासोबत मतभेद झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन सुरू असताना केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्र्यांशी चर्चा न करता पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जेव्हा मुंबई केंद्रशासित करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्या निर्णयाविरोधात तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर सी डी देशमुख यांनी पंचवीस जुलै एकोणीसशे छप्पन्न रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. अगदी अलीकडे सन दोन हजार वीस मध्ये कृषी कायद्यांच्या मुद्द्यांवर केंद्र सरकारच्या विरोधात भूमिका घेत केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या शिरोमणी अकाली दलाच्या हरसिमरत कौर बादल यांनी राजीनामा दिला होता. हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे सध्या महाराष्ट्र कॅबिनेटने घेतलेला एक निर्णय किंवा काढलेला एक जी आर आणि त्यावरून कॅबिनेट मंत्री असलेल्या Chhagan Bhujbal यांनी घेतलेली भूमिका. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेण्याबाबत जो शासन निर्णय घेण्यात आला त्या Chhagan Bhujbal यांनी जाहीर विरोध दर्शवला असून हा जी आर रद्द करण्याची मागणी आपल्या सरकारकडे केली आहे. विशेष म्हणजे कॅबिनेटमधले आपले सहकारी असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. खरं तर मंत्री हा कोणत्याही विशिष्ट समाजाचा किंवा जात समूहाचा नसतो, तो संपूर्ण राज्याचा असतो. भलेही त्याचं नेतृत्व एका विशिष्ट समाजातून आलेलं असलं तरी एकदा मंत्री झाल्यावर आणि पदाची शपथ घेतल्यावर त्यांनी जात व धर्मनिरपेक्ष भूमिका घेऊन मंत्रिमंडळाच्या निर्णयांप्रमाणे सर्व समाज घटकांच्या व्यापक हितासाठी काम करणं अपेक्षित आणि आवश्यक असतं.
Chhagan Bhujbal यांनीही मंत्रिपदाची शपथ घेताना संविधान व कायदा यानुसार सर्व लोकांना मी निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन अशी शपथ घेतली आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांना कॅबिनेटच्या विरोधात भूमिका घ्यायचीच होती तर त्यांनी राजीनामा देऊन मंत्रिमंडळाच्या बाहेर पडणे नैतिकतेला, शपथेला आणि राज्यघटनेच्या कलम एकशे चौसष्ट मध्ये सांगितलेल्या तरतुदीला धरून संयुक्तिक ठरले असते. मात्र त्यांनी तसे केलेले नाही. याच कलम एकशे चौसष्ट मध्ये अशी एक तरतूद आहे की एखादा मंत्री सरकारच्या निर्णयाविरोधात जाहीर भूमिका घेत असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्याचा राजीनामा घ्यावा किंवा नसेल देत तर राज्यपालांना सांगून त्यांना बरखास्त करावे. परंतु यापैकी काहीही होताना दिसत नाहीये. त्यामुळेच आता सामान्य जनतेतून प्रश्न उपस्थित केले जात आहेत की छगन भुजबळ मंत्री असूनही सरकारला विरोध का आणि कशाच्या जोरावर करतायत? छगन भुजबळ हे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर राजीनामा देऊन आणि मंत्रिमंडळाच्या बाहेर पडून का भांडत नाहीयेत? सरकार विरोधी आणि संविधान विरोधी भूमिका घेऊनही छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात ठेवणे ही सरकारची मजबुरी आहे का? मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर डोईजड होऊ नये म्हणून सरकारच छुप्या पद्धतीने मुंडे, भुजबळ यांसारख्या ओबीसी नेत्यांना पुढं करतंय का? आणि मराठा विरुद्ध ओबीसी यामध्ये सरकार कुणाच्या बाजूने आहे की यांच्यात भांडणं लावून सरकार आपला कार्यभाग साधून घेते? या सर्व मुद्द्यांची चर्चा आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. छगन भुजबळ हे ओबीसी समाजाच्या राज्यातले महत्त्वाचे नेते आहेत. समता परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर माळी समाजाचं संघटन उभारलेलं आहे. केवळ माळीच नव्हे तर ओबीसी मधल्या इतर सर्व जाती समूहात देखील त्यांचं नेतृत्व सर्वमान्य बनलेलं आहे. याच ताकदीच्या जोरावर मध्यंतरीच्या काळात तुरुंगवास भोगून देखील त्यांनी राज्याच्या राज्यकारणात जोरदार कमबॅक केलं. ओबीसी मध्ये सध्या तरी त्यांना पर्याय ठरेल असं नेतृत्व तयार झालेलं नाही. धनंजय मुंडे आणि गोपीचंद पडळकर हे देखील ओबीसी नेते म्हणून पुढे येत असले तरी त्यांचा प्रभाव अजून तरी केवळ वंजारी आणि धनगर समाजापुरताच मर्यादित आहे. आपल्या मागे ओबीसी समाजाची मोठी ताकद आहे. आपल्या एका शब्दावर ओबीसी समाज आंदोलनात उतरेल याची पुरेपूर खात्री असल्याने छगन भुजबळ सरकारमध्ये राहून देखील सरकारी निर्णयांना विरोध करू शकतायत. महत्वाचं म्हणजे मुद्दा ओबीसी आरक्षणावर होणाऱ्या कथित आक्रमणाचा असल्याने व यावरून ओबीसी समाजात सरकार विरोधी नाराजीची भावना असल्याने आपण सरकारवर टीका केली तरी सरकार आपल्यावर कारवाई करू शकणार नाही हा विश्वास भुजबळांना आहे.
तीन पक्षांच्या युतीचे सरकार असल्याने मुख्यमंत्री थेट आपल्याला जाब विचारू शकत नाही. त्यांना काही सांगायचंच असेल तर ते अगोदर आपले पक्षप्रमुख अजित पवार यांना सांगतील व त्यानंतर अजित पवार आपल्याला सूचना देतील, हे भुजबळ जाणून आहेत. अर्थात अजित पवारांनी भुजबळ यांना यावरून तंबी दिली असल्याच्या बातम्या येत आहेत. मात्र अजित पवार यांनी खरोखरच तंबी दिली की विनंती केली हा प्रश्नच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पक्षात आपण सर्वात ज्येष्ठ आहोत, पक्षाला ओबीसी वोट बँकेची गरज आहे, त्यामुळे अजित पवार आपल्यावर कारवाई करू शकत नाहीत हे भुजबळ जाणून आहेत. इच्छा नसूनही याच ओबीसी जनमताच्या रेट्यामुळे अजित पवारांना भुजबळांना मंत्रिपद द्यावे लागले, ही देखील वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच आता आपल्याला मंत्रिपदावरून कोणी काढू शकत नाही हा दृढ विश्वास छगन भुजबळ यांना आहे. उलट आपण सरकारमध्ये असूनही केवळ समाजासाठी सरकारशी भांडत आहोत, आपल्याला मंत्रिपदाची फिकिरी नाही असा नरेटिव्ह भुजबळ सेट करत आहे आणि त्यातून ओबीसी समाजात आपली प्रतिमा अधिकच उजळून काढण्यात ते यशस्वी देखील होत आहेत. सध्या छगन भुजबळ यांच्याकडे दोन कवचकुंडल आहेत. एक म्हणजे ओबीसी समाजाचा पाठिंबा आणि दुसरं म्हणजे मंत्रिपद. ओबीसी आरक्षण बचाव लढ्यात जरांगे पाटील आणि मराठा समाज यांच्या विरोधात लढण्यासाठी भुजबळांना ही दोन्ही कवचकुंडलं हवी आहे. विशेषतः मंत्रिपदाचे कवचकुंडल त्यांना आवश्यकच आहे. सरकारने ओबीसी संदर्भात कोणताही नुकसानकारक निर्णय घेतला तर बाहेरून विरोध करण्यापेक्षा सरकारमध्ये राहून विरोध केला तर तो जास्त इम्पॅक्टफुल ठरतो, हे भुजबळांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. म्हणूनच तर कुणी असंवैधानिक का म्हणेना, भुजबळ मंत्रिपद न सोडता लढा उभारत आहेत आणि सरकारवर दबाव निर्माण करत आहेत. राज्यात असलेली ओबीसी लोकसंख्या, त्यांच्यावर भुजबळांचा असलेला प्रभाव आणि हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी मध्ये निर्माण झालेली नाराजी या सर्व बाबी विचारात घेऊन सद्यस्थितीत छगन भुजबळ यांच्यावर कारवाई करण्याऐवजी सरकार त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे. भुजबळांना मंत्रिमंडळात ठेवणे ही अजित पवार यांची व पर्यायाने सरकारची देखील मजबुरी आहे. म्हणून तर मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर अशी भूमिका अजित पवार त्यांच्याबाबत घेत आहेत. आमचा डीएनए ओबीसी आहे असं खुद्द मुख्यमंत्री म्हणत आहेत. तर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवत आहोत असं इतर मंत्री म्हणत आहेत. मात्र मराठा कुणबी नोंदी असलेल्यांना ओबीसीत घ्यायचं असेल तर ओबीसी आरक्षणाला थोडा तरी धक्का लावावा लागणार हे स्पष्ट आहे. ओबीसी आक्रमक होऊ लागल्यानंतर हैदराबाद गॅझेटचा जी आर केवळ मराठवाड्यातील चार जिल्ह्यांपुरताच आहे अशी सारवासारव काही मंत्री करू लागले.
मग आता सरकार नेमकं ओबीसींच्या बाजूने की मराठ्यांच्या, असा प्रश्न निर्माण होत आहे. सध्या आमच्या ताटातले आम्ही देणार नाही अशी भूमिका घेत ओबीसी समाजाने जोरदार आंदोलन उभं केले आणि यामध्ये अग्रेसर भूमिका घेतली आहे मंत्री Chhagan Bhujbal, माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री विजय वडेट्टीवार यांनी. अर्थात ओबीसी नेत्यांमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष अशी फूट पडलेली आहेच. असो, तर मुद्दा असा की सरकारमधले मंत्री छगन भुजबळ सरकारच्याच विरोधात बोलतायत, हैदराबाद गॅझेटचा जी आर रद्द करण्यासाठी एल्गार पुकारतायत आणि सरकारच्याच विरोधात मुंबईला मोर्चा काढण्याची तयारी करतायत, तरीही ते मंत्रिपदावर आहेत. विरोधी पक्षातील नेते आणि मराठा नेते भुजबळांना अगोदर राजीनामा द्या आणि मग सरकारविरोधी भूमिका घ्या असं आव्हान देत आहेत, जे की घटनात्मकदृष्ट्या योग्यही आहे. मात्र ना ते राजीनामा देत आहेत ना सरकार त्यांच्यावर कारवाई करत आहे. त्यामुळेच त्यांना मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचे अभय आहे. किंबहुना त्यांनी तशी भूमिका घेण्यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री हेच छुप्या पद्धतीने उद्युक्त करत आहे अशी शंका घेण्यास वाव आहे. सरकार जरी तीन पक्षांच्या युतीचं असलं तरी त्या त्या पक्षप्रमुखांचं आपल्या मंत्र्यांवर नियंत्रण असतंच, किंबहुना ते असलंच पाहिजे. तरी देखील सरकारचा मंत्री सरकारच्याच विरोधात बोलतोय आणि सहकारी मंत्र्यांना बघून घेण्याची भाषा करतोय, हे वरिष्ठांच्या संमतीशिवाय नक्कीच शक्य नाही अशी कुजबूज आता ऐकायला मिळत आहे. वास्तविक पाहता हैदराबाद गॅझेट बाबतचा जो जी आर काढला तो शासनाने काढलेला आहे. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष असलेला राधाकृष्ण विखे पाटील यांनी एकट्याने तो काढलेला नाही. शिवाय या उपसमितीत चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, दादा भुसे, माणिकराव कोकाटे, उदय सामंत, शिवेंद्रराजे भोसले, जय जयकुमार गोरे या मंत्र्यांचाही समावेश होता. मराठा आंदोलनावेळी सरकारच्या वतीने शिष्टाई करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनीच या सर्वांवर सोपवलेली होती. त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जो जी आर काढला गेला तो देखील मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून काढला असणार हे स्पष्ट आहे. मग तरी देखील ओबीसी नेत्यांकडून मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांना सोडून एकट्या विखे पाटलांना टार्गेट केले जाणे हा वेगळ्याच राजकारणाचा भाग असावा असं दिसून येत आहे. सरकार नेमके ओबीसीच्या बाजूने आहे की मराठ्यांच्या, या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सरकार कुणाच्याही बाजूने नाही. अर्थात घटनात्मकदृष्ट्या सरकार कोणत्याही एका समाजाच्या किंवा जात समूहाच्या बाजूने नसणे अभिप्रेतच असते. मात्र सध्याच्या सरकारची भूमिका या सकारात्मक अर्थाने निरपेक्ष नाहीये, तर निर्ढावलेल्या अर्थाने निरपेक्ष आहे अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
हैदराबाद गॅजेटच्या जी आर नंतर लाखोंच्या संख्येने मराठा समाज कुणबी होऊन ओबीसी मध्ये येईल अशी जी अपेक्षा मराठा समाजाला होती ती मात्र फोल ठरताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार जी आर नंतर मागील चाळीस दिवसात कुणबी दाखल्यांसाठी मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांतून एकशे सत्तेचाळीस अर्ज आले आणि त्यापैकी फक्त सत्तावीस जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. ज्यांच्याकडे पुरावे नाहीत त्यांना दाखला देण्याची तरतूद नाही. मागील एका व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये केवळ गावनिहाय लोकसंख्येची संख्यात्मक आकडेवारी आहे. प्रत्येक कुटुंबाचे नाव व त्यांच्या जातीचा उल्लेख त्यात नाही. त्यामुळे त्या आधारे आपले पूर्वज कुणबी होते हे सिद्ध करणे प्रॅक्टिकली कठीण जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत ते आपल्या भाऊबंधांना आणि नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे असे ॲफिडेव्हिट करून द्यायला पुढे येईनात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे खरं तर बोगस कुणबी ओबीसी मध्ये येऊन आरक्षणात वाटेकरी होतील ही ओबीसी समाजाची भीती अनाठाई ठरत आहे. महत्त्वाचं म्हणजे हैदराबाद गॅजेटचा जी आर केवळ मराठवाड्यापुरताच मर्यादित आहे असं राज्य सरकार स्वतःच सांगत आहे. मग असं असतानाही ओबीसी समाज संघटनांकडून व राजकीय नेत्यांकडून जी आरच्या विरोधात एवढा महाएल्गार पुकारण्याची काय आवश्यकता आहे असाही प्रश्न पडतो. त्यामुळे दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयाविरोधात आंदोलनाची गरज काय आहे असाही सवाल राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे हेच उपस्थित करत आहेत. ही सर्व पार्श्वभूमी विचारात घेता जरांगे पाटील यांचे आंदोलन कितपत यशस्वी झाले हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. ज्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचा दावा केला जात आहे त्या एकट्या मराठवाड्यातल्या नाहीत, त्यात विदर्भ आणि कोकणचाही समावेश आहे आणि त्यापैकी बहुतांश नोंदी जुन्याच असल्याने त्यांच्याकडे ऑलरेडी कुणबी दाखले आहेत. जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर नव्याने सापडलेल्या नोंदींची संख्या फार कमी आहे. त्यामुळे भविष्यात मराठा समाजच जरांगे पाटलांना प्रश्न विचारेल असा दावा श्री बबनराव तायवाडे यांनी केलाय. दोन सप्टेंबरच्या जी आर नंतर मिळालेल्या कुणबी दाखल्यांची मोजकी संख्या पाहता तायवाडे यांचा दावा चुकीचा म्हणता येत नाही. त्यामुळे दोन सप्टेंबरचा जी आर काढून सरकारने मराठ्यांना फसवलंय की ओबीसींना हा सवाल उपस्थित होत आहे. आता मराठा की ओबीसी हे ज्याने त्याने शोधावे, पण यातला एक घटक नक्की फसलाय हे मात्र नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Dnyan Kirtiला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि हाईप देखील करा. धन्यवाद.